Shri Navnath Bhakti Kathasar अध्याय पाचवा. या अध्यायाच्या नित्यपठणाने घरातील भूत बाधा होणार नाही व झाली असल्यास ते निघून जाईल. वेताळांचा पराभव व त्यास सांगितलेल्या अटी. तर मच्छिंद्रनाथाने हिंगळादेवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तेथून जो निघाला तो बारा मल्हार नामक अरण्यात गेला. तेथे एका गावात मुक्कामास राहिला आणि रात्रीच्या वेळी एका देवालयात स्वस्थ निजला असता सुमारे दोन प्रहर रात्रीस मोठा आवाज ऐकू येऊन असंख्य दिवट्या त्यास दिसल्या. हे पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले. तेव्हा काहीतरी ह्यांना चमत्कार दाखवून त्या सर्वांस अनुकूल करून घ्यावे असा त्यांनी विचार केला. मग त्याने लागलीच स्पर्शास्त्राची योजना केली आणि त्या अस्त्राच्या अत्यद्भुत शक्तीच्या प्रभावाने ते सर्व भूतावळ तेथल्या तेथेच खिळून टाकले. त्यांना हालचाल करता येईना आणि ती सर्व भूते झाडाप्रमाणे चिटकून राहिली. ती भूते नित्य नियमाप्रमाणे वेताळांच्या भेटीस जाण्यास निघाली होती, परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळास भेटीस गेलेच नाहीत. इकडे वेताळाने ती का भूते आली नाहीत ह्याची चौकशी करण्यासाठी दुसरे भूते तिकडे पाठवली. मग पाच सात भूते वेताळांपाशी वेताळांची आज्ञा मानून वेताळांची आज्ञा मान्य करून शर्वतीरी आली आणि शोध करून पाहू लागली. तो ह्यांची अशी झालेली अवस्था त्यांच्या दुरूनच दृष्टीस पडली. मग ती त्यांच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली. तेव्हा तेथे कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे त्यांना समजले. मग तो सिद्ध कुठे उतरला आहे ह्याचा तपास करीत करीत मच्छिंद्रनाथास वेताळाकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा ह्याचीच अद्भुत करणी असावी असा त्यांच्या मनात संशय आला. मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्यांना प्रार्थना केली की स्वामी, ही भूते पतित आहेत, ह्यांची मुक्तता करावी म्हणजे ती कामकाजात जातील. त्यावेळी ही सर्व भूते खिळून टाकली असता ही भूते तेव्हा त्यावेळी ही सर्व भूते खेळली असता तुम्हीच मोकळे कसे राहिलात म्हणून त्यास विचारले. तेव्हा त्यांनी उत्तर दिले की ही भूते आज आली नाहीत म्हणून त्यांचा तपास करण्याकरिता वेताळाने आम्हास इकडे पाठवले आहे. तर महाराज, यांची सुटका करावी म्हणजे ही वेताळास करता जातील. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळाला सांगा, म्हणजे तो कितपत प्रबल आहे हे पाहता येईल मला. असा मच्छिंद्रनाथाचा अभिप्राय पडल्यानंतर ती भूते लागलीच परत वेताळाकडे गेली आणि त्यांच्या पाया पडून म्हणाली की तिकडे एक योगी आला आहे आणि त्याने शरभतीरावरची भूते त्याच्या मंत्राच्या जोराने एका जागच्या जागी खिळवून टाकली आहेत आणि तुम्हालाही तसेच करून टाकण्याचा त्याने निश्चय केला आहे. हे ऐकताच वेताळाची नक्षिखात तळपायाची आग मस्तकाला गेली आणि त्याने सर्व देशातील भूतावळ आणण्यासाठी जासूद पाठवली आणि त्याचप्रमाणे सर्वांनी येऊन वेताळास नमस्कार केला. त्यांना वेताळाने सारा कच्चा मजकूर कळविला. मग सर्वजण आपापल्या फौजींशी शरभतीरी येऊन दाखल झाले आणि तेथे भयंकर भूतचेष्टा करून दाखवू लागले. हे मच्छिंद्रनाथाने पाहून भस्म मंत्रून ठेवले आणि त्यांचा प्रताप किती आहे ते पाहण्याच्या विचाराने काही वेळ उगाच उभा राहिला. पुढे त्याने वज्रास्त्र मंत्र जपून भोवती एक रेघ मारली आणि वज्रशक्ती मस्तकावर धरली, तेणे करून भूतांना जवळ जाता येईना असे झाले. आणि भूतांच्या राजांनी झाडे डोंगर नाथावर टाकले, परंतु त्याचे काही चाले नाही. त्यांनी आपल्याकडून सर्व शस्त्रे अस्त्रे सोडून इलाज केले, परंतु मच्छिंद्रनाथापुढे ते दुर्बल ठरले. शेवटी मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र योजून सर्व भूतांना एकदम खेळून टाकले. त्यावेळी पिशाचांच्या अष्टनायकांपैकी झोटिंग, खेळबा, बावरा, महम्मद, मुंजा, महिषासूर व धुळोवान हे सात जण मच्छिंद्रनाथांचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते. पण तितक्यात मच्छिंद्रनाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेवले.
व दानवास्त्र सिद्ध करून मृदू, कुंभक, मरू, मलिमल, मुचकुंद, त्रिपुर, बळजेटी हे सात दानव निर्माण केले. मग सात दानव व सात भूतनायक यांची झोंबी लागली. एक दिवसभर आणि एक रात्र त्यांचे युद्ध चालले होते. पर पण दानवांनी त्यास जर्जर करिताच ते अदृश्य झाले. शेवटी मच्छिंद्रनाथाने वासवशक्ती सोडून वेताळास मूर्छित पाडले आणि त्यांनी अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्याने निरभिमानाने मच्छिंद्रनाथास शरण जाऊन प्राण वाचवून घेण्याचा बेत बेत केला. मग वेताळांसह सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथांची प्रार्थना केली की आमच्या मरणाने तुला कोणता लाभ व्हायचा आहे? आमचे प्राण वाचवल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती मिरवू आणि तू सांगशील ते काम करू. यमाजवळ यमदूत आहेत आणि विष्णूजवळ विष्णुदूत आहेत, त्याचप्रमाणे आम्ही अवघे आपल्या आपापल्या पिशाच्च फौजेसहित तुझ्याजवळ राहून तुझा हुकूम मानू. हे वचन जर आम्ही असत्य करू तर ते आम्ही त्या आम्ही आमच्या पूर्वजांस नरकात टाकू. दिनवाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की शाबरी विद्येवर माझे कवित्व आहे. याकरता प्रकरण जो मंत्र ज्या प्रकरणाचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्रावर हुकूम कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही मंत्र जपणाऱ्याला सहाय्य करावे. तसेच मंत्र घोकून पाठ करणारांशी मंत्र सफल झाला पाहिजे. हे सर्व मच्छिंद्रनाथांचे म्हणणे सर्वांनी संतोषाने कबूल केले. तसेच त्यांचे भक्ष्य कोणते हे सर्व त्यांना सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधील कायम केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुलायती वेताळांकडून करून घेतल्या. नंतर प्रत्येक मंत्र प्रेरक अस्त्राची योजना करून त्यांना मोकळे केले. मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथांच्या पाया पडले व त्यांनी जय जयकार करून त्यांची स्तुती केली आणि त्यास नमस्कार करून सर्व आपापल्या ठिकाणी गेले. याचबरोबर पाचवा अध्याय समाप्त होत आहे.